तूळ राशी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तूळ राशीच्या लोकांनो, आजचा हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक महत्त्वाची विनंती आहे की पुढील काही मिनिटे शांतपणे आणि लक्षपूर्वक ऐका, कारण आज तुम्हाला जी माहिती मिळणार आहे ती साधी भविष्यवाणी नसून तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या काही घटनांचा सूक्ष्म इशारा आहे. अनेक वेळा आपल्याला वाटतं की आपला शत्रू बाहेर कुठेतरी असतो, पण ज्योतिषशास्त्र सांगतं की सर्वात धोकादायक शत्रू तो असतो जो आपल्या जवळ राहून आपल्याच हालचाली पाहत असतो. आणि सध्या तूळ राशींच्या लोकांसाठी असा काळ सुरू आहे जिथे नातेसंबंधांच्या आड लपलेली सत्य हळूहळू समोर येत आहेत. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण मध्येच स्किप केल्यास एखादा महत्त्वाचा संदेश तुमच्या लक्षात येणार नाही आणि त्याचा परिणाम पुढील काळात तुम्हाला भोगावा लागू शकतो. तूळ राशींच्या लोकांनो, आजचा हा संदेश साधा राशी भविष्याचा भाग नाही, तर तो एक सावध करणारा इशारा आहे. कारण आयुष्यात जेव्हा ग्रहस्थिती काही संकेत देते तेव्हा ती आपल्याला थांबून विचार करायला भाग पाडते. आणि सध्या तुमच्या जीवनात जे घडत आहे ते केवळ योगायोग नाही, तर तुमच्या भोवतालच्या ऊर्जेचा परिणाम आहे. म्हणून हा संदेश शांत मनाने पूर्ण ऐकणे अत्यंत आवश्यक आहे, कारण वेळेआधी मिळालेली जाणीव हीच खरी सुरक्षा असते हे लक्षात ठेवा. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशींवर सध्या अशा ग्रहांचा प्रभाव आहे जे नातेसंबंधांमध्ये लपलेली सत्य बाहेर आणतात. विशेषतः शुक्र आणि शनीच्या सूक्ष्म दृष्टीमुळे विश्वास आणि फसवणूक यातील सीमारेषा स्पष्ट होत आहे. आणि याच काळात नातेवाईकांपैकी एक व्यक्ती तुमच्या विरोधात गुप्त पावले टाकत असल्याचे संकेत वारंवार मिळत आहेत, जे तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर पुढे त्याची तुम्हाला किंमत चुकवावी लागू शकते. हा गुप्त शत्रू उघडपणे तुमच्याशी वाद घालणार नाही किंवा थेट विरोध करणार नाही. उलट तो तुमच्याशी प्रेमाने बोलेल, तुमचं कौतुक करेल, पण योग्य वेळी तुमच्या निर्णयांमध्ये शंका निर्माण करेल. तुमच्या यशाबद्दल इतरांच्या मनात गैरसमज पसरवेल आणि हळूहळू तुमची प्रतिमा कमकुवत करण्याचा प्रयत्न करेल. हीच त्याची खरी रणनीती आहे, जी समजायला जरा वेळ लागतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी असे टाईप करा. भाग्यवान ठराल. तूळ राशींच्या लोकांचा स्वभाव हा समतोल साधणारा, शांत आणि समजूतदार असतो. त्यामुळे तुम्ही अनेक वेळा गोष्टी टाळता, वाद वाढू नये म्हणून गप्प बसता. पण सध्या ग्रहस्थिती सांगते की अतिसंयम देखील नुकसानकारक ठरू शकतो, कारण समोरची व्यक्ती तुमच्या शांततेला तुमची कमजोरी समजत आहे आणि त्याचा फायदा घेत आहे. विशेषतः आर्थिक व्यवहार, कुटुंबातील चर्चा, मालमत्तेशी संबंधित विषय किंवा भविष्यातील योजना यामध्ये जर अचानक अडथळे येत असतील, कामे रखडत असतील किंवा तुमच्या विरोधात वातावरण तयार होत असेल तर समजून घ्या की कुठेतरी तुमच्याच माहितीचा वापर तुमच्या विरुद्ध केला जात आहे आणि हे दुर्लक्ष केल्यास खूप मोठे नुकसान हे होऊ शकते. त्यामुळे अजिबात दुर्लक्ष करू नका. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिले तर प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असे टप्पे येतात जेव्हा देव आपल्याला थेट संकट न देता संकेत देतो आणि सध्या तुमच्या आयुष्यात मिळणारे छोटे छोटे इशारे हीच दैवी सूचना आहे की डोळे उघडे ठेवा, मन शांत ठेवा आणि प्रत्येक गोष्टींवर विश्वास ठेवण्याआधी विचार करा, कारण श्रद्धा आणि अंधविश्वास यात फरक ओळखणे आवश्यक आहे. ज्योतिषशास्त्र असे सांगते की जेव्हा शत्रू गुप्त असतो तेव्हा त्याच्याशी थेट लढण्यापेक्षा स्वतःला बळकट करणे अधिक महत्त्वाचे असते आणि तूळ राशींच्या लोकांसाठी हा काळ आत्मपरीक्षणाचा आहे. कोणावर किती विश्वास ठेवायचा, कुठे सीमा आखायची आणि कोणती माहिती कुणापर्यंत पोहोचवायची याचा स्पष्ट निर्णय घेण्याचा आहे. तुमच्या आजूबाजूला काही लोक अचानक बदललेले वागणूक दाखवत असतील, तुमच्या बोलण्याचा अर्थ वेगळाच लावत असतील किंवा तुम्हाला चुकीचे ठरवण्याचा प्रयत्न करत असतील तर हे केवळ गैरसमज नाहीत तर पडद्यामागे चाललेल्या खेळीचे परिणाम आहेत. आणि हे ओळखूनही दुर्लक्ष करणे म्हणजे स्वतःच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखे आहे. या काळात एक महत्त्वाची साधना म्हणजे मौन, कारण कमी बोलणे, कमी सांगणे आणि जास्त निरीक्षण करणे हेच तुम्हाला सुरक्षित ठेवू शकते. प्रत्येक गोष्ट सर्वांशी शेअर करण्याची गरज नसते, कारण काही लोक माहितीचा वापर मदतीसाठी नाही तर हानीसाठी करतात. हे सत्य स्वीकारणे गरजेचे आहे. जर तुम्हाला अशा प्रकारचे संकेत सतत जाणवत असतील तर हा व्हिडिओ इथेच थांबवू नका, कारण अशा महत्त्वाच्या सूचनांसाठी आम्ही एक खास ग्रुप तयार केला आहे जिथे तुम्हाला वेळोवेळी ज्योतिषशास्त्रीय आणि व्यवहारिक मार्गदर्शन दिले जाते. त्यामुळे खाली दिलेले जॉईन बटन नक्की क्लिक करा, कारण योग्य वेळी मिळालेली माहिती अनेक संकटांपासून वाचवू शकते. जॉईन केल्यानंतर तुम्हाला अशा गोष्टी समजतात ज्या सामान्य लोकांच्या लक्षात येत नाहीत आणि त्यामुळे निर्णय घेताना आत्मविश्वास वाढतो, कारण अंधारात चालण्यापेक्षा हातात दिवा असणे नेहमीच सुरक्षित असते आणि सध्या तूळ राशींच्या लोकांसाठी हा दिवा फार आवश्यक आहे. आता तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे आणि त्याचे उत्तर कमेंट्समध्ये नक्की द्या, कारण तुमचा अनुभव हा इतरांसाठी डोळे उघडणारा ठरू शकतो. तुम्हालाही कधी असं वाटतं वाटलं आहे का की तुमच्याच जवळच्या नातेवाईकाने तुमच्याशी मनात काहीतरी वेगळंच ठेवलं आहे? कमेंट्समध्ये तुमचा अनुभव मला थोडक्यात लिहा.
कारण अनेक वेळा इतर लोकांच्या अनुभवातूनच आपल्याला स्वतःच्या आयुष्यातील सत्य कळतं आणि त्यामुळे मोठे नुकसान टाळता येते. तुमची एक ओळ कुणाला तरी सावध करू शकते हे लक्षात ठेवा. तूळ राशीच्या लोकांना संकट येणं ही शिक्षा नाही, पण संकट ओळखूनही दुर्लक्ष करणं ही चूक ठरू शकते. म्हणून आजचा हा संदेश भीती निर्माण करण्यासाठी नाही, तर तुमच्यातील विवेक जागा करण्यासाठी आहे. कारण जागरूक माणूस कधीच सहजपणे पराभूत होत नाही. तूळ राशीच्या लोकांनो, या टप्प्यावर एक गोष्ट खोलवर समजून घेणं गरजेचं आहे की प्रत्येक शत्रू वाईट हेतूने जवळ येतो असं नाही, तर काही वेळा तो स्वतःच्या असुरक्षिततेमुळे तुमच्या प्रगतीला रोखण्याचा प्रयत्न करतो. आणि ज्योतिषशास्त्र सांगते की अशा लोकांची ओळख त्यांच्या शब्दांपेक्षा त्यांच्या कृतीवरूनच होते. कारण जेव्हा तुम्ही पुढे जाता तेव्हा त्यांचा अस्वस्थपणा वाढतो आणि तेच त्यांच्या खऱ्या हेतूचं संकेत देतं. म्हणूनच या काळात कोण बोलतंय यापेक्षा कोण कसं वागतंय याकडे अधिक लक्ष देणं तुमच्यासाठी आवश्यक आहे. आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर देव कधीच माणसाला अचानक अंधारात ढकलत नाही, तर तो आधीच अंतःकरणात एक हलकी जाणीव निर्माण करतो. आणि सध्या तुमच्या मनात जी अस्वस्थता जाणवत आहे ती निरर्थक नाही, तर मीच तुमची अंतर्प्रेरणा आहे जी तुम्हाला सावध करत आहे. म्हणून स्वतःच्या मनाचा आवाज ऐकायला शिका. ध्यान, प्रार्थना किंवा शांततेत घालवलेला वेळ वाढवा. कारण मन जितकं स्थिर असेल तितकं सत्य ओळखणं हे सोपं जातं आणि त्यामुळेच गुप्त शत्रूंची चाल निष्फळ ठरते. ज्योतिषशास्त्रीय संकेत स्पष्ट सांगतात की तूळ राशींच्या लोकांसाठी हा काळ नवीन सीमारेषा आखण्याचा आहे. म्हणजेच प्रत्येक नात्यात किती द्यायचं, किती थांबायचं आणि कुठे स्वतःला मागे घ्यायचं हे ठरवण्याचा. कारण जेव्हा तुम्ही स्वतःच्या मर्यादा ओळखता तेव्हाच इतर लोक त्या मर्यादांचा आदर करायला शिकतात. आणि लक्षात ठेवा, सावधगिरी म्हणजे भीती नाही, तर शहाणपण आहे. आणि हे शहाणपण स्वीकारल्यास कोणताही शत्रू, गुप्त शत्रू तुमचं नुकसान करू शकणार नाही. तूळ राशींच्या लोकांना लक्षात ठेवा, संकट ओळखणं हेच त्यावर पहिलं उत्तर असतं. आणि आज तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात याचा अर्थ तुम्ही तुमच्या आयुष्याबाबत जागरूक आहात. जर तुम्हाला या संदेशातला एकदाही मुद्दा तुमच्या आयुष्याशी जोडलेला वाटत असेल तर तो दुर्लक्ष करू नका, कारण योग्य वेळी घेतलेली सावधगिरी हीच भविष्यातील मोठं नुकसान टाळू शकते. म्हणून खाली दिलेलं जॉईन बटन नक्की क्लिक करा आणि अशाच महत्त्वाच्या राशी भविष्यांच्या अपडेट्स वेळेआधी मिळतात. आणि आता कमेंट्समध्ये नक्की लिहा की तुम्हालाही कधी असा अनुभव आला आहे का, जिथे जवळच्या व्यक्तींवरचा विश्वास डळमळीत झाला. कारण तुमची एक कने कमेंट अनेक लोकांना सावध करू शकते. आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला जोडलेले राहा, कारण पुढचा इशारा आणखी महत्त्वाचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी जॉईन बटनवरती क्लिक करून आपल्या राशी स्वामी परिवाराचे खास सदस्य बना.
तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.